नियमांचं पालन करत स्वतःचा फिटनेससुद्धा टिकवायचा असेल तर अशा प्रकारच्या गोष्टी करणं हे फार आवश्यक आहे. आणि सकाळी सकाळी पुणेकरांची ही शक्कल तू दाखवलीस. आपण महाराष्ट्रातही कदाचित अनेक ठिकाणी असं करत असतील, नसतील करत तर हे बघून सुरुवात करायला काहीच हरकत नाही. अद्वैत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. शिवाजी गोरे आपल्यासोबत जोडले गेलेत रत्नागिरीतून. शिवाजी, रत्नागिरीचा सुद्धा समावेश कॅटेगरी तीन मध्ये करण्यात आलाय आणि लोक नियमांचं पालन करतायत का, कशा पद्धतीने?
सर, रत्नागिरी जिल्ह्याचा धोका खरोखरच वाढलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्याचा समावेश कॅटेगरी चार मध्ये करण्यात आलेला आहे. या जिल्ह्याचा पॉझिटिव्हिटी रेट अकरा आहे. मृत्यूचा दर सुद्धा अधिक आहे, कारण अनेक जिल्ह्यातला मृत्यूचा दर खूप कमी झालेला आहे. अनेक जिल्हे आता कोरोनाचे जी संख्या आहे त्या जिल्ह्यातली कमी होते, परंतु रत्नागिरी जिल्ह्यातली जी कोरोनाची संख्या आहे ती सुमारे दिवसाला चारशे ते पाचशेच्या दरम्यान आहे. काल तर कोरोनाचा कहरच झालेला आहे. सहाशे पॉझिटिव्ह रुग्ण चोवीस तासामध्ये आढळलेले आहेत. पंधरा जणांचा मृत्यू झालाय. तर या जिल्ह्यामध्ये डेल्टा प्लसचा सुद्धा संकट एकीकडे आहे, तर दुसरीकडे या जिल्ह्यामध्ये लहान मुलांना कुठेतरी आता बाधा झाल्याचं समोर आलेलं आहे. खेडमधल्या सुसेरी गावामध्ये नऊ मुलांना कोरोनाची बाधा झालेली आहे. तिसऱ्या लाटेचा फटका सर्वाधिक लहान मुलांना बसेल असं बोललं जातंय. कुठेतरी त्याची आता सुरुवात सुद्धा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेली आहे. एकीकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ डेल्टा प्लसचे रुग्ण आहेत, तर दुसरीकडे नऊ लहान मुलांना कोरोनाची बाधा झालेली आहे. जिल्ह्यातला मृत्यूचा दर सुद्धा अधिक आहे. कोरोनाबाधित रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते, त्यामुळे या जिल्ह्याची चिंता वाढलेली आहे. जिल्हा प्रशासन अतिशय हतबल झालेलं आहे. या जिल्ह्यातले जे नागरिक आहेत ते त्रिसूत्रीचा अवलंब करतायत, परंतु अनेक बाजारपेठेमध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्यातला राजापूर असेल, चिपळूण, रत्नागिरी, दापोली या तीन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रुग्ण आढळत आहेत. चिपळूण, रत्नागिरी हे दोन तालुके तर कोरोनाचे हॉटस्पॉट बनलेले आहेत. या तालुक्यामध्ये सर्वाधिक कोरोनाचे रुग्ण आहेत. मृत्यूचा दर सुद्धा या तालुक्यामध्ये जास्त आहे आणि जिल्हा प्रशासनाने आता चौथ्या टप्प्यातले काही निर्बंध आता लागू केलेले आहेत. आजपासून नवीन नियमावली सुरू झालेली आहे. सकाळी सात ते चार वाजेपर्यंत दुकानं सुरू राहणार आहेत आणि सकाळपासूनच आपल्याला लोकांनी दुकानं उघडल्याचं पाहायला मिळतंय. बाजारामध्ये आता हळूहळू का होईना परंतु गर्दी व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. अनेक लोकांना आता नियम माहिती झालेले आहेत, त्यामुळे नियमाचं पालन करून लोकांनी बाहेर पडावं असं प्रशासनाकडून सांगण्यात येतंय.
बर बर
ग्रामीण भागामध्ये खास करून या कोरोनाचा धोका वाढलेला आहे. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणामध्ये रुग्ण आढळून येत आहेत, त्यामुळे जिल्हा प्रशासन हतबल झालेलं आहे.
बर
मिलिंद सर.
बर शिवाजी, तुम्ही राहाच आपल्यासोबत. अहमदनगर जिल्ह्यातून हरीश दिमोटे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. हरीश, नगर जिल्ह्याची आणि प्रामुख्यानं शिर्डीची काय स्थिती आहे?
मिलिंदजी, आपण जर बघितलं तर खरं तर अहमदनगर जिल्ह्याचा समावेश हा स्तर एक मध्ये होता, मात्र आता या जिल्ह्याचा समावेश स्तर तीन मध्ये टाकण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता नवे निर्बंध आजपासून लागू होत आहेत. तर गेल्या काही महिन्यातली जर आपण परिस्थिती बघितली तर साधारण पंधरा एप्रिल ते पंधरा मे हा काळ अतिशय भीतीदायक नगर जिल्ह्यामध्ये झालेला होता आणि साधारणतः दररोज चार ते साडेचार हजार रुग्ण जिल्ह्यामध्ये मिळून येत होते, अनेकांचा मृत्यू होत होता. उपचार करणाऱ्यांची जी संख्या आहे ती थेट सव्वीस हजार अठ्ठावीस हजारापर्यंत जाऊन पोहोचलेली होती. त्यामुळे अनेकांना बेड मिळत नव्हते, ऑक्सिजनचा तुटवडा होता, अशी ही परिस्थिती होती. मात्र पंधरा मे नंतर ही परिस्थिती काहीशी आता निवळलेली दिसते आहे आणि आज केवळ तीनशे ते पाचशे रुग्ण जिल्ह्यामध्ये मिळून येत आहेत आणि सगळे निर्बंध जे आहेत ते शिथिल झालेले होते. चार जून पासून जिल्ह्यातले सगळे व्यवहार सुरळीत झालेले होते. आता मात्र निर्बंध स्तर तीन मध्ये जिल्ह्याचा समावेश झालाय. त्यानुसार जिल्ह्यातले सगळे जे व्यवहार आहेत ते सकाळी सात ते दुपारी चार वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. पाच वाजेनंतर संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. विवाह समारंभासाठी फक्त पन्नास जणांना परवानगी आहे. अंत्यविधीसाठी फक्त वीस जणांना परवानगी देण्यात आलेली आहे. ब्युटी पार्लर असतील, स्पा असतील यांना दिवसा केवळ चार वाजेपर्यंत पन्नास टक्के उपस्थितीमध्ये सुरू ठेवण्याची परवानगी दिलेली आहे. सार्वजनिक जी वाहतूक आहे ती पूर्ण क्षमतेने सुरू राहणार आहे. उभं राहून प्रवास करण्यास मात्र मनाई असणार आहे. मॉल असतील, थिएटर असतील हे आता पूर्णपणे बंद असतील. शनिवारी आणि रविवारी अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा जो आदेश आहे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. त्यामुळे कुठेतरी डेल्टा प्लसचा जो वाढता धोका आहे त्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातले जे निर्बंध आहेत ते आता कडक करण्यात आलेले आहे. कारण गेल्या दोन महिन्यामध्ये निर्बंध असताना सुद्धा जिल्ह्यातला वाढत जाणारा कोरोनाबाधितांचा आकडा चिंता वाढवणारा ठरलेला होता. त्यामुळे कुठेतरी आता तिसरी लाट जी येऊ घातलेली आहे त्यावेळी अशी परिस्थिती जिल्ह्यामध्ये होऊ नये यासाठी आता हे निर्बंध लागू करण्यात आलेले आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील आता काळजी घेण्याची गरज आहे आणि जे आता निर्बंध लागू केलेले आहेत त्यानुसार जर सगळ्यांनी जर नियम पाळले तर कदाचित संभाव्य जी तिसरी लाट आहे ती आपण अगोदरच थोपवू शकतो. मिलिंदजी.
हरीश, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यासोबतच एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेकच्या नंतर आपण पुन्हा एकदा मुंबईमध्ये सुस्मिता भदाणे आणि पुण्यामध्ये अद्वैत मेहता आपल्यासोबत आहे, रत्नागिरीतून सुद्धा शिवाजी गोरे आपल्यासोबत आहे. या सगळ्यांच्याकडनं आणखीन काही मुद्दे जाणून घ्यायचे आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊयात.